श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. प्रिय भक्ता, हा देवी संदेश फक्त आणि फक्त भाग्यवान भक्तांनाच भेटणार आहे. जर तुलाही माझा हा देवी संदेश मिळाला असेल तर आज या संदेशाकडे अजिबात दुर्लक्ष करू नको. हा संदेश तुला मिळत आहे याचे कारण एकच आहे, ते म्हणजे मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. प्रिय भक्ता, जर तुला माझ्या देवी शक्तींवरती विश्वास असल्यास आत्ताच हा संदेश लाईक कर व कमेंट कर. श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. प्रिय भक्ता, पुढील काही तास तुझ्या आयुष्यातील अत्यंत महत्त्वाचे क्षण असणार आहे. ते तुझे आयुष्य कायमचे बदलण्यास सक्षम आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत माझा देवी संदेश पूर्णपणे ऐक आणि मध्येच सोडून देण्याची चूक अजिबात करू नको, अन्यथा तू एक विशेष आशीर्वाद नक्की गमावशील. म्हणून प्रिय भक्ता, एक आशीर्वाद जो फक्त तुझ्यासाठी मी पाठवलेला आहे. प्रिय भक्ता, या जगात खूप कोंडी आहे, परंतु जेव्हा मी तुझ्याबरोबर असतो तेव्हा तुला अजिबात घाबरण्याची गरज नाही. कधी कधी अशी परिस्थिती उद्भवते जिथे तुझ्या विश्वासाची परीक्षा होते. जोपर्यंत तुझा माझ्यावरील विश्वास अटूट आहे तोपर्यंत या जगात अजिबात तुला कोणीही हरू शकणार नाही. प्रिय भक्ता, ज्या योग्य व्यक्तीची तू आतापर्यंत वाट पाहिलेली आहे ती व्यक्ती आता लवकरच तुझ्या आयुष्यात प्रवेश करणार आहे. तुला तुझ्या आयुष्यात हवी असलेली शांती लवकरच प्राप्त होणार आहे. तुला फक्त आणि फक्त मला शोधायचे आहे आणि तुला सर्व काही मिळेल. जर तू आज हे ऐकत असशील तर याचा अर्थ सर्व काही चांगले होणार आहे. प्रिय भक्ता, तुझ्या आयुष्यात पैसा आता आयुष्य असेल तुझ्या कल्पनेपेक्षा चांगले. उंच डोंगर
आता लवकरच तू त्या डोंगरावरती चढणार आहे जिथे तुला जायचे आहे. अनपेक्षित आनंद तुझ्याकडे येत आहे, त्याला सहमती दे. प्रिय भक्ता, तुला आता सर्व काही मिळेल. जर तू आज ऐकत असशील तर याचा अर्थ सर्व काही चांगले होणार आहे. तुझ्या आयुष्यात आता एक देवी चमत्कार.
तुला दिसणार आहे. त्यामुळे माझ्यावरती पूर्ण विश्वास असेल तर आत्ताच हा देवी स्वरूपी संदेश लाईक कर आणि कमेंट कर, होय मला विश्वास आहे. प्रिय भक्ता, तुझे विचार तुझ्या कुटुंबात संपत्ती वाढवतील. हे पुष्टीकरण आहे की तुला तुझ्या अंतःप्रेरणेवर विश्वास ठेवण्याची अत्यंत जास्त गरज आहे. तू अनेक आव्हाने अनुभवली आहे, पण आता एक नवीन कथा तयार करण्याची वेळ आलेली आहे, ज्या तुझ्यासाठी मोठ्या गोष्टी येत आहेत. त्यावर पूर्ण विश्वास आता तुला ठेवावा लागेल. तुला आता ते प्राप्त करावे लागेल. तुला ते प्राप्त करण्यासाठी पुष्टी या क्षणी करावी लागेल. तुला भाग्यवान क्रमांक पाचशे वीस पुष्टी करण्यासाठी टाईप करावा लागेल. प्रिय भक्ता, तुझ्या मनात वाईट विचार आणि भूतकाळात घडून गेलेले विचार अजिबात ढवळून देऊ नको. आता तुझ्यासाठी ही देवी देणगी आहे की तू तुझ्या आयुष्यात कधीही नकारात्मक विचार करणार नाहीस. हा संदेश तुझ्यासाठी देवी देणगी देखील आहे. तुझ्या आयुष्यात आता अनेक लोक येत आहे जे त्याच्या सकारात्मकपणे स्वीकार करतील. प्रिय भक्ता, तुला आता एका नवीन मार्गावर मी घेऊन जात आहे. माझ्या शक्तींवर विश्वास ठेव, तुझ्या अंतःप्रेरणेवर फक्त आणि फक्त अटूट विश्वास ठेव. ही तुझी अद्वितीय शक्ती आहे जी तुला इतरांपेक्षा वेगळी, अटूट, मजबूत बनवते. तुझी कल्पना करण्याची क्षमता, स्वप्न पाहण्याची शक्ती आणि त्या स्वप्नांवर कृती करण्याची प्रवृत्ती जी तुझ्या संपत्तीने पू परिपूर्ण कुटुंबात आहे आणि समृद्धी आता लवकरच तुझ्या जीवनात प्रवेश करणार आहे. होय, मी जे काही तुला या संदेशाद्वारे सांगतोय ते अक्षरशः मी सर्व काही सत्य सांगतोय. त्यामुळे माझ्यावरती विश्वास ठेव आणि माझा हा संदेश पूर्ण ऐकण्याचा प्रयत्न कर. प्रिय भक्ता, कोणत्याही नकारात्मकतेशिवाय सकारात्मकता आणता येत नाही. तुलाही हे लगेच तुझ्या आयुष्यात आणायचे असेल तर आत्ताच खात्री करण्यासाठी चॅनल सबस्क्राईब कर. प्रिय भक्ता, सद्गुरूंचा हा देवी संदेश याचा पुरावा आहे की तुला तुझ्या स्वतःच्या क्षमतेवर अटूट विश्वास ठेवावा लागेल, स्वतःसाठी मार्ग शोधावा लागेल, स्वतःमध्ये जावे लागेल.
ध्यानाचा अवलंब करावा लागेल. जसे तुझे तू एक शस्त्र बनले पाहिजे. ही आव्हाने स्वीकार. ही आव्हाने तुझा प्रवास खुणावत आहे. ती तुला तुझ्या खऱ्या स्वभावाची जाणीव करून देतील, जे तुला आकार देतील. तुला प्रत्यक्ष अधिक सामर्थ्यवान आणि शहाणे बनवण्यासाठी ते तुझ्या आयुष्यात पाठवले जात आहे. तू तुझ्या आयुष्याचा प्रत्यक्ष स्वामी आहेस. तू अशा एका आध्यात्मिक अध्यायात प्रवेश करणार आहे जिथून एकही कथा पूर्ण स्वरूपात जन्माला येणार नाही. तुझा संघर्ष आणि वेदना तात्पुरती होती.
या सर्व गोष्टींवरती विश्वास ठेव आणि आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक अडचणींना, आव्हानांना पूर्णत्व सामोरे जा. प्रिय भक्ता, आज मी तुला सांगतोय की आता ते सर्व काही तुझ्या आयुष्यात घडेल ज्याची तुला अपेक्षा होती आणि अपेक्षापेक्षा जास्तही लवकरच तुझ्या आयुष्यात अनुभवायला मिळणार आहे. प्रिय भक्ता, आता ते सर्व क्षण लाटांसारखे वाहून जाऊ दिले. ते आजपर्यंत तुझ्या प्रवासाचा भाग होता, परंतु ते तुझ्या भविष्याचे प्रत्यक्ष स्वामी नाहीत. हे नाही तुझ्या भविष्यातील एक घटना लिहायची आहे. तुझे भविष्य समृद्धीने भरलेले आहे. आशा, आनंद, समृद्धी आणि यशाच्या दोलायमान रंगांनी भिजलेली एक नवीन कथा रंगवत आहे. आता तुला सुरुवात करायची आहे. तुझ्या आयुष्यात एक नवीन अध्याय जोडला जात आहे. नवीन वारंवारता. ती पूर्वीपेक्षा वेगळी असेल. ती वेगळी असेल. ते विचित्र असेल. ते अद्वितीय असेल. ते आश्चर्यकारक असेल. होय, विश्वास ठेव की मोठ्या गोष्टी तुझी आतुरतेने वाट पाहत आहेत. तुला पहिले प्रत्यक्ष ध्यानात घ्यावे लागेल आणि पहिले पाऊल नक्कीच तुला टाकावे लागेल. तुझ्या समोरचा मार्ग संधींनी अतूट भरलेला आहे. तुझी प्रत्येक मोठी स्वप्ने सत्यात उतरवण्याचे आमंत्रण स्वीकार. मनावर फक्त आणि फक्त सकारात्मक विचारांचा जडपणा असू दे आणि आत्मविश्वासाने पुढे जा, कारण आनंदाचा वर्षाव आता तुझ्या जीवनात होणार आहे. तुझे उचललेले प्रत्येक पाऊल याचा पुरावा आहे. तुझ्या धैर्याचा, तुझ्या दृढ निश्चयाचा प्रत्येक टप्पा, तुझी प्रबल इच्छाशक्ती. प्रिय भक्ता, हा प्रवास नेहमीच पुरावा असतो. हे सोपे नाही असू शकते, पण तो वाचतो आहे.
प्रिय भक्ता, तू जे काही तुला आता मिळणार आहे त्या सर्व शीर्षस्थानी पोहोचण्यासाठी आव्हानात्मक वाटेवरून जाणे स्वाभाविक आहे. जसे तू पुढे जाशील तसे तुला आयुष्यात मोठे मोठे बदल पाहायला भेटतील. होय, मी तुला या देवी संदेशाद्वारे मार्गदर्शन करण्यासाठी आलेलो आहे. त्यामुळे आवश्यक असलेला किमतीचा वेळ देऊन हा देवी संदेश पुढील काही मिनिटे पु जरूर ऐक. प्रिय भक्ता, जे तुझ्या आयुष्यात या क्षणी घडत आहे ते सर्व काही एक पुढील भविष्यासाठी घडत आहे यावरती विश्वास ठेव. लक्षात ठेव, आता तुला त्या गोष्टींमध्ये स्वारस्य शोधणे सुरू करावे लागेल. तू काय करत आहेस? कारण जेव्हा तुझे लक्ष ध्येयावर असते तेव्हा तू आव्हानांकडे लक्ष अजिबात देत नाहीस. तू फक्त ध्येयाप्रती तू समर्पण दाखवतो. तुझ्या स्वप्नांचे मृत यशात रूपांतर होताना आता दिसत आहेत. तुझी स्वप्ने सत्यात उतरत आहेत. प्रिय भक्ता, तुलाही नक्कीच जीवनात तुझे स्वप्न पूर्ण होताना दिसतील. तुझे स्वप्न सत्यात उतरत आहेत यावरती विश्वास तुला ठेवावा लागेल. तू तुलाही तुझे स्वप्ने शक्य तितक्या लवकर सत्यात बदलताना पाहायचे असतील तर कल्पना कर की तुला जे हवे आहे ते तुझ्याकडे येत आहे. कल्पना कर की तुझी ही नवीन कथा विजय, समृद्धी आणि विपुलतेने परिपूर्ण आहे. कल्पना कर की तुला अनंत प्राप्त होत आहे. प्रेम सर्व काही तुला प्राप्त होत आहे. देवाचा हा सदैव तुझ्यावरती आशीर्वाद नेहमी आहे हे लक्षात ठेव. विश्वास तुला आता तुझा नक्कीच पुढे नेईल. या विश्वासाने, धैर्याने आणि दृढ निश्चयाने सर्व आव्हाने स्वीकार. ही आव्हाने तुला नक्कीच पुढे नेऊ शकतील. ही आव्हाने तुला पराभूत अजिबात करू शकणार नाहीत. ना कोणी माणूस किंवा कोणतीही परिस्थिती तुला अजिबात पराभूत करू शकणार नाही. प्रिय भक्ता, तुझ्यावर पराभव करण्यासाठी अजून कोणीही जन्माला आलेले नाही. तुझ्यावरचे प्रेम अमर आहे, अपरिवर्तनीय आहे. प्रिय भक्ता, प्रेम सर्वोत्तम त्यामुळे यावरती विश्वास ठेव.
आहे.
आजचा मी तुला देवी संदेश पाठवलेला आहे याचा अर्थ देखील फार मोठा आहे. त्यामुळे हा संदेश अजिबात दुर्लक्ष करू नको. हो, काहीही झाले तरी चालेल. आता तुला कोणी साथ देत असेल किंवा नसो, त्या प्रत्यक्ष दांडीतही मी तुझ्या प्रत्येक अडचणीत सोबत असेल. तुझी चूक असो किंवा बरोबर असतील, मी प्रत्येक क्षणी तुझा हात धरलेला आहे. प्रिय भक्ता, फक्त आणि फक्त तुझ्या ध्येयावर लक्ष केंद्रित कर, ते तुला नक्कीच आता दिसेल. मी तुझ्यासाठी जे ध्येय ठेवले आहे ते पाहण्यासाठी तुला उंचावर आता लवकरच जावे लागेल. तुला तुझा दृष्टिकोन बदलावा लागेल प्रिय भक्ता, आणि तुझ्या विश्वासाशी तडजोड करावी लागेल. तू एकटा अजिबात नाही आहेस जो सर्व काही साध्य करतो. प्रकाशाकडे आपण स्वीकारू या की तू हे त्या दिव्य प्रकाशासारखे आहेस जो प्राप्त झालेल्या प्रकाशाचे सर्वत्र वितरण करतो. तो केवळ स्वतःचाच नाही तर संपूर्ण जगातील सर्व लोकांच्या कल्याणाचा विचार करतो. मानवतेच्या युगाचा पाया घालणाऱ्या देवदूतांचे तू सहाय्यक आहे. साखळीचा अविभाज्य आणि महत्त्वाचा भाग भाग हो, जेणेकरून प्रिय भक्ता, ज्यांच्या मनात कोणत्याही प्रकारची भीती न बाळगता घाबरू नको, फक्त स्वीकार कर आणि तुझ्या ध्येयाच्या दिशेने चालत राहा. कारण ध्येय एक दिवस नाही भेटणार, मात्र एक दिवशी नक्कीच मिळणार, यावरती विश्वास ठेव आणि हा संदेश पूर्ण ऐकण्याचा प्रयत्न कर. होय, मी पाठवलेला देवी संदेश जर तुला मिळाला असेल तर तुला आता स्वतःच्या शक्तींना ओळखण्याची गरज आहे. आता तुला अपार आनंद मिळेल ज्याचा तू अंदाजही लाव लावला नसेल की हे सर्व तुझ्यासाठीच आहे का असे तुला वाटेल. आजपर्यंत तू अनुभवलेली आणि सहन केलेली तुझे सर्व त्रास क्षणार्धात संपतील. जणू तुला तुझ्या आयुष्यात ते दुःख कधी जाणवले नाही. मी आलो आहे आणि तुला परिचित करत आहे. तू आता प्रत्यक्ष वास्तविकता, प्रामाणिकपणा आणि सत्याचे प्रतिबिंब आहे. मला तुझा अभिमान आहे की तू माझे प्रत्यक्ष भक्ती करतो. तू ईश्वरी मार्गावर चालला आहेस. प्रिय भक्ता, आज तुझ्यासाठी हा संदेश अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणूनच तुला हा ईश्वरी संदेश पूर्णत्व ऐकावा लागेल. या संदेशाला मध्येच निघून जाण्याची चूक अजिबात करू नको, नाहीतर तू एका सत्यापासून दीर्घकाळ वंचित राहशील. प्रिय भक्ता, तुला सांगायचे आहे की तुझ्या विजयाच्या तू अगदी जवळ आलेला आहेस. आता तुला गोड बातमी ऐकायला मिळणार आहे. परिणाम खूप लवकर तू एक सुंदर आणि अतिशय सुंदर प्रवासाकडे वाटचाल करत आहेस. तुझ्यासाठी पवित्र ऊर्जा चल आणि खूप काही साध्य तू करणार आहेस. प्रिय भक्ता, खूप दिवसांपासून उत्साहाने भरलेले दिवस तुझे स्वागत करत होते आणि तो दिवस आता आलेला आहे. आता तुझ्या आयुष्यात अशा गोष्टी घडणार आहेत ज्यांची तुला नेहमी इच्छा होती. कारण जेव्हा लोक हिंमत गमावतात आणि चकणाचूर होतात, अशा संकटांमध्ये लोक वाईट वाईटरित्या चकणाचूर होतात आणि नंतर उठण्याचा प्रयत्न करत नाहीत, तेव्हाही तू संघर्ष केला होता. अशा परिस्थितीतही तू खंबीरपणे नेहमी तुझ्या ध्येयाच्या रस्त्यावर उभा राहिलास आणि विजयी तू झालास. तू हार मानली नाहीस. तू अशा युगात जगलास, लोकांना गोंधळात टाकणारे हे युग आहे. येथे अनेक लोक भ्रमित होऊन आपला ध्येयाचा मार्ग सोडून जात आहेस. असा भ्रष्टापाळ या युग कलियुगात पसरलेला आहे, ज्याच्या मायेच्या जाळ्यात प्रत्येक महान आणि ज्ञानी आध्यात्मिक माणूस अडकलेला आहे. लोक किती आध्यात्मिक आहे. प्रिय भक्ता, बुध ग्रहाचे पुरुष येत आहे. अशा परिस्थितीत हा भ्रम तोडून बाहेर येण्याची तुझ्यात ताकद आहे आणि प्रत्यक्ष इच्छाही आहे. म्हणूनच प्रिय भक्ता, तुला देवी संदेश प्राप्त झालेला आहे. देव म्हणतात, तुझे आता आतील हे देवी गुण तुला इतरांपेक्षा अत्यंत वेगळे बनवतील आणि बनवत देखील आहेत. तुला माहिती आहे का की तू या गर्दीचा भाग कधीही नव्हतास किंवा तू कधीच एक होणार नाहीस. माहीत आहे की तू काय आहेस आणि तुला काय बनले पाहिजे हे देखील प्रत्यक्ष तुला समजले असेल तर तू तात्काळ प्रयत्न करण्याला सुरुवात कर, कारण प्रयत्न करत असताना अनेको अडचणी तुला तुझ्या जीवनात येतील, मात्र त्यांचा प्रत्यक्ष सामना कर. मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. प्रिय भक्ता, आता तुला तुझे ध्येय कसे गाठायचे, तुझी मोठी स्वप्ने कशी साकार करायची याचे ज्ञान तुला अजूनही तात्काळ मिळालेले नाही. वर्तमानात तुला सामोरे जाणारे छोटे छोटे अपयश तुझा मार्ग थांबवू शकत नाहीत. प्रिय भक्ता, तुला थांबवायचे सर्व जण प्रयत्न करीत आहेत आणि सुरू देखील आहेस, मात्र यश हे तुझ्या आयुष्यातील न बदलणारे सत्य आहे हे तुला माहिती आहे, पण तिथपर्यंत पोहोचण्याचा मार्ग तुला अजूनही दिसत नाही. तू त्या मार्गावर कसा पोहोचणार आणि तो कसा प्रत्यक्ष प्राप्त करणार? तुझ्याकडे आता ती भेट आहे. निसर्गाचा एक देवी खजाना आहे जो तुझे जीवन शारीरिक आणि मानसिक दोन्ही आनंदाने भरू शकतो. मग तुला कशाची भीती आहे? तुझे आयुष्य लवकरच जादूगाराच्या कांडीसारखे बदलणार आहे. जादू प्रत्यक्षात तुला तुझ्या आयुष्यात दिसणार आहे. हे निसर्गाच्या नियमांच्या अधीन असेल. प्रिय भक्ता, तुझ्यासाठी हे घडणार आहे. ही विलक्षण घटना आता तुझ्या आयुष्यात घडणार आहे. ही सतत नस सतत नसते, म्हणूनच ती तुला जादू वाटेल. फक्त तुलाच नाही तर तुझ्या आजूबाजूच्या लोकांनाही ते जाणवेल. तुझ्या आयुष्यात तुझ्या खूप जवळ राहणारी त्यांच्या तुझ्याकडून काही अपेक्षा होत्या आणि आहेत, त्या अपेक्षा आता गमावल्या. ते सर्व लोक ज्यांना वाटले की तू तुझ्या आयुष्यात कधीही पुढे जाऊ शकत नाही आणि ज्यांना असे वाटले होते की ज्यांच्या जीवनात तू एकमेव आधार आहेस, त्यांनाही जादू वाटेल. कारण प्रिय भक्ता, ही जादू आहे. हे घडेल कारण तुझे जीवन अचानक कशा प्रकारे बदलू लागले की प्रत्येकजण आश्चर्यचकित होईल. तुला पाहून प्रत्येकजण आश्चर्याने भरून जाईल. होय, मी सांगत असणारा हा देवी संदेश तुला सत्यात पाहायला मिळणार आहे. पण त्याआधी अजूनही तू आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब कर आणि बेल आयकॉन प्रेस कर, जेणेकरून असेच माझे नवीन नवीन देवी स्वरूपी संदेश आणि आयुष्य बदलून टाकणारे प्रेरणादायी संदेश तुला मिळून जातील. प्रिय भक्ता, आता काळ आला आहे तुझी स्वप्ने घेऊन उघडण्याची. मग आता इथेच थांबून चूक करू नको. वेळ आली आहे जेव्हा पंख पसरून या साऱ्या जगाला मोजू शकशील. प्रिय भक्ता, अनेक गोष्टी असतील तुझ्या आयुष्यात. आनंद, गोड नाती, देवी चमत्कार तुझ्या आयुष्यात येण्याची खूप दिवसांपासून आता प्रत्यक्ष वाट पाहत होते आणि ते वेळ आता जवळ आली आहे. पण ज्या गोष्टी तुला दुखवतात, ज्यामुळे तुला त्रास होतो, त्या सर्व गोष्टींची तुला पुनर्वा पुनरावृत्ती करावी लागणार नाही. तुझ्या भूतकाळातील गोष्टी तू सतत तुझ्या आनंदाचा विचार केल्यास पृ पृष्ठे उटळ उलटणे चांगली होईल. प्रिय भक्ता, जर तू आजचा हा देवी स्वरूपी संदेश वेळ देऊन पूर्ण ऐकण्याचा प्रयत्न केलेला असशील तर आत्ताच कमेंट कर, हो मी हा देवी संदेश ऐकण्याचा पूर्णत्व प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, असेच प्रेमळ संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व हा देवी संदेश सर्व भक्तांकडे शेअर करा.
जेणेकरून
देवांचे हे देवी विचार आणि प्रेरणादायी चमत्कारिक विचार प्रत्येकाला प्राप्त होतील. मित्रांनो, जर तुम्हाला हा संदेश आवडला असेल तर कमेंट करा, हो आम्हाला हा प्रेरणादायी संदेश आवडलेला आहे. देव म्हणतात, प्रिय भक्ता, आता तुझ्या आयुष्यात नक्कीच मोठा बदल घडणार आहे. आता लवकरच तुझ्या विजयाचे शब्द तुझ्या कानात ठोठावतील. प्रतिध्वनी आता तुला ऐकू येऊ लागेल लागले आहेत. प्रिय भक्ता, तुझ्या कपाळावर विजय टिळकल टिळक सजवलेले दिसत आहेत आणि तू विजय रथावर स्वार आहेस आणि विश्वविजयाच्या तयारू तयारीत व्यस्त आहेत. खूप समर्पण प्रिय भक्ता, तुला आता ती कंपनी मिळणार आहे ज्याची तू पात्रता आहेस. तुला ते प्रत्यक्षात किंवा अप्रत्यक्षपणे जाणवू लागेल. म्हणून आता तयार राहा आणि ती ऊर्जा स्वतःमध्ये हाताळ, त्या ध्येयाकडे वाटचाल कर. जणू ते ध्येय तुझे आहे आणि तू ते करशील, ते साध्य कर. तुझ्या विजयाचे दिवस आता जवळ आलेले आहे. आता तू कधीही नाही म्हटला तरीही तुला तो विजय लवकरच प्राप्त होतील. कोणत्याही प्रकारे दोषी किंवा बळी अजिबात पडू नको. तू जी काही चूक केली आहे ती न कळत आहे हे मलाही ठाऊक आहे. फक्त हे इथे स्वीकार आणि सर्वप्रथम तुला स्वतःला माफ कर. जेव्हा तू स्वतः इतरांना क्षमा करील करशील तेव्हाच तुला इतरांना क्षमा करण्याची आणि तुझ्या मार्गाकडे जाण्याची ऊर्जा मिळेल. जेव्हा तू इतरांना क्षमा करशील तेव्हाच तू तू तुझे जीवन पुढे नेण्याचा विचार करशील. होय, मग तू कशाची वाट पाहतो? तू रोज एकदा सूर्यासमोर जा आणि तुझे जीवन तेजस्वी प्रकाशाने आणि आनंदाने भरून जावे आणि तुझ्यावरील प्रत्येक निराशा दूर करावी असे सूर्याला विनंती करावी. प्रिय भक्ता, तू या जगात हरवायला आला आलेला नाहीस ना तू इथे कोणाची गुलामगिरी करायला आलेला आहेस. प्रिय भक्ता, इथे लोक तुला प्रत्यक्ष गुलाम बनवतील असे नकारात्मक विचार मनातून काढून टाक आणि जीवनात प्रत्येक क्षणांचा आनंद घे. लक्षात ठेव, तुला माणसाचे जीवन मिळाले आहे जेणेकरून तू तुझ्या जीवनाचा उत्तम उपयोग करू शकशील. अन्यथा तू प्राण्यांच्या स्वरूपात जन्माला आला असता, पण असे घडले नाही. तुला मानवी जीवन मिळाले आहे. तुला दोन्ही प्रत्यक्ष मिळाले आहे. पाण्यासारखं झाडाचं रूप ना जंगलाचं. तुला भटक्या प्राण्याचं जीवन मिळालं असतं तर तू कल्पना कर कसे जीवन तुझे असले असते. त्यामुळे तुला माहिती आहे का की तू एक दिव्य आणि सुंदर आत्मा आहेस. तुला असं जीवन मिळालं आहे जे सभ्यतेने परिपूर्ण आहे. इथे आणि आत्ताच्या आणि त्या गोष्टींबद्दल, तुझ्या उणिवांबद्दल विचार कर. तुला तुझ्या प्रत्यक्ष देवांवरती विश्वास ठेवण्याची वेळ आली आहे. त्यामुळे देवांच्या अतूट शक्तींवरती विश्वास ठेव आणि जीवनात ज्या गोष्टी तुला प्राप्त करायच्या आहे त्यापेक्षा जास्त गोष्टी प्राप्त कर. होय, देवांनी सांगितलेला आजचा हा देवी स्वरूपी संदेश हा पूर्ण ऐकण्याचा प्रयत्न जर तू केलेला असशील तर नक्कीच आता तुझ्या जीवनात जे बदल घडणार आहेत ते बदल पाहून तू आश्चर्यचकित होणार आहेस. त्यामुळे देवांच्या शक्तींवरती विश्वास ठेव आणि प्रत्येक पाऊल सकारात्मक ऊर्जेने टाक. प्रिय भक्तांनो, असेच देवांचे संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलची बेल आयकॉन प्रेस ऑलवर करा, म्हणजे तुम्हाला सर्वप्रथम हे देवांचे देवी संदेश भेटत जातील. प्रिय भक्तांनो, आजचा हा बाळूमामांचा देवी संदेश पूर्ण ऐकला असाल तर आत्ताच कमेंट करा श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. धन्यवाद. भेटूया असंच एका नवीन देवी संदेशासह.